आयान मेडिकोचे 17 डिसेंबर रोजी आई वडिलांच्या शुभ हस्ते उद्घाटन संपन्न. लोणंद शहर शास्त्री चौकातील आयान मेडिकोचे उद्घाटन आई वडील रिटायर्ड पोलीस शहाबुद्दीन पटेल व आई उमरबावी पटेल यांच्या शुभ हस्ते आज डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता संपन्न झाले. या प्रसंगी प्रमुख मान्यवर उपायुक्त पुणे डॉक्टर हेमंत जाधव, अधीक्षक उत्पादन शुल्क सागर धुमकर, नायब तहसीलदार रुपाली पोळ, मोहीम अधिकारी विनायक कदम, उपनिरीक्षक संतोष पवार, डॉक्टर मकरंद डोंबाळे, doctor Prajnesh Gorad, doctor Dependra Kokare, doctor Kshitij Keskar, doctor Sachin Dagade, doctor Ganesh Dani, doctor Chandrashekhar Mahajan, Mohammed Mulla, Sikandar Shaikh, Rohidas Kapse, Ajit Bhoite, Dhananjay Ghodke, Girish Rawal, Rahul Ghadge, Hanumant Shelke Patil, प्रतिष्ठित नागरिक, नगरसेवक, ग्रामस्थ, व्यापारी, वैद्यकीय क्षेत्रातील कर्मचारी आदी बहुसंख्येने उपस्थित होते. Khabar gavakdchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
कठीण परिस्थितीतून आज या शिखरावर पोहोचले. आधी एक मेडिकल होतं त्यांचं, ते भरभराटीला आणलं. आता दुसरं मेडिकल चालू केलं त्यांनी. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
जे स्थलांतर लोणंद मेडिको या स्वतःच्या ठिकाणी झालेलं आहे. या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित असणारे उपायुक्त GST विभाग डॉक्टर श्री हेमंत जाधव साहेब, नायब तहसीलदार सौ रुपालीताई भोसले पोळ मॅडम, तसेच आझम आनंद उपनिरीक्षक मुंबई पोलीस, तसेच संतोष जाधव, संतोष पवार PSI Mumbai, त्याच पद्धतीनं मोहीम अधिकारी श्री कदम, विनय कदम साहेब यांनी या कार्यक्रमात खास करून उपस्थिती लावली, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं लोणंदच्या सामाजिक, राजकीय तसेच शैक्षणिक क्षेत्रातील विविध व्यापारी वर्गातील लोक आले, त्यांनी मला भरभरून प्रेम दिलं आणि त्यांच्या या प्रेम देण्याच्या आणि ऊर्जा देण्याच्या संकल्पनेतून मी आज इथपर्यंत पोहोचू शकलो. त्यांनी माझं फार कौतुक केलेलं आहे. खरं तर मी त्यात माझा पायीसुद्धा बुडलेले नाही आहेत, मी त्यात काहीच नाही आहे, तरी देखील त्यांनी माझं भरभरून कौतुक केलं. त्यांच्या या शुभ आशीर्वादामुळेच माझी पुढची वाटचाल निश्चितपणे उज्ज्वल राहील अशी मला खात्री वाटते. आपण सर्वजण या माझ्या कार्यक्रमात आलात आणि मला आशीर्वाद दिलेत, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
हरिश्चंद्र पोळ, नायब तहसीलदार सातारा. मी इथं जावेद पटेल याच्या मेडिकल स्टोअर, आयान मेडिकल स्टोअरच्या उद्घाटना प्रसंगी आलेली आहे. लोणंद नगरीमध्ये गेली 11 वर्ष जावेदचं मेडिकल स्टोअर आहे. तो लोकांना औषध उपचाराबाबत मदत करत आहे आणि आज तो त्याच्या स्वतःच्या हक्काच्या जागेमध्ये आपलं दुकान स्थलांतरित करत आहे शास्त्री चौकामध्ये. त्याच्या या प्रगतीच्या पुढच्या टप्प्याला माझे खूप खूप अभिनंदन आणि इथून पुढेही त्याची अशीच प्रगती होत राहो यासाठी खूप शुभेच्छा. धन्यवाद.
गेल्या 15 वर्षापासून, 15 ते 20 वर्षापासून या आयुर्वेदिक या मेडिकल सेवेमध्ये कार्यरत आहेत. गेल्या साधारण 15 वर्षापासून त्यांनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे, आयान मेडिकल. परंतु आज या ठिकाणी ते स्वतःच्या वास्तूमध्ये स्थलांतरित होत आहेत. अतिशय हुशार असं व्यक्तिमत्व, सामाजिक दृष्ट्या वेगवेगळे उपक्रम राबवणारे व्यक्तिमत्व म्हणून जावेद पटेल हे प्रसिद्ध आहेत. आमचे अतिशय जवळचे मित्र, आमचे क्लासमेट 11वी 12वीचे, ते आज या नवीन स्वतःच्या वास्तूमध्ये त्यांचं मेडिकलचं स्थलांतर होत आहे. त्याबद्दल आज या शुभारंभाच्या निमित्तानं त्यांना आमच्या सर्व वर्गमित्र असतील, सर्व उपस्थित मित्रमंडळी असतील, आपतेष्ट असतील, सगळ्यांच्या वतीनं त्यांना या नवीन वास्तूविषयी, नवीन मेडिकलविषयी आणि त्यांच्या उद्योगाची अशीच भरभराट होण्याविषयी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
यांचं आज त्यांच्या स्वमालकीच्या नूतन वास्तूमध्ये स्थलांतर होत आहे. या निमित्तानं अनेक त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान विचार मंच आणि लोणंद इंजिनियर अँड आर्किटेक्ट असोसिएशनच्या वतीनं जावेदभाईंना या त्यांच्या व्यवसायाकरिता खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कुठल्याही जावेदभाई पटेल यांनी आयान मेडिकल स्टोअर काढलेला आहे लोणंद येथे. त्या मेडिकल स्टोअरला व्यवसायाच्या दृष्टीनं भरभराटी हो, त्यांच्यावर सर्व काही बाबीनं परमेश्वरानं त्यांच्यावर आशीर्वाद ठेवो एवढी सदिच्छा व्यक्त करतो.
मेडिकल असोसिएशनचे उपाध्यक्ष जावेदभाई पटेल सर यांच्या आयन मेडिको या नवीन मेडिकलच्या उद्घाटन प्रसंगी सर्वजण आपण इथे जमलेलो आहोत. पुढील वाटचालीस त्यांच्या खूप खूप शुभेच्छा आणि असंच त्यांचं कार्य पुढे चालत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
उद्घाटन प्रसंगी मी जावेद भाई आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त.
जिथे नजर तिथली खबर, Khabar gavakdchi.